किन्हवलीत शिवसेनेची निषेध रॅली. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात महिला असुरक्षिततेच्या घटना वारंवार घडत आहेत. अशीच एक लाजिरवाणी व घृणास्पद घटना बदलापूर येथील आदर्श विद्यालयात शिशु वर्गात शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर तिथल्याच एका सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केला. हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभत नसून शिवरायांच्या स्वराज्यात अशा नराधमांना फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी करावी अशी प्रमुख मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज या घटनेचा जाहीर निषेध करून किन्हवली बाजारपेठेत निषेध रॅली काढण्यात आली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणा आंदोलक देत होते. तसेच या घटनेबाबत गुन्हा दाखल करताना दिरंगाई करणाऱ्या पोलीस यंत्रणेचाही जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना उपतालुका प्रमुख बाळकृष्ण विशे, निखिलेश धानके, सुनील धानके, काळूराम बांगर, मिलिंद यशवंतराव, स्वप्नील भेरे, ग्रामपंचायत सदस्या फिरोजा शेख, अपर्णा पतंगराव, रोहिणी उबाळे आदींसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.